खऱ्या अर्थानं विचार करा की आज आपण हे सगळं का बोलतो? का मराठीत एक म्हण आहे की पुढच्याला जेवणाचं ताट द्यावं, बसायचा पाट देऊ नये. आणि आपल्याकडे आधीपासून हेच चुकत आले. उदारचरितानाम तू वसुधैव कुटुंबकम म्हणत असताना जेव्हा आम्ही पुढच्याला सगळं काही देत होतो तेव्हा आम्हाला कळलं नाही की त्यांनी कसा पाठीत सुरा खुपसला आणि त्यांना आमचं होतं नव्हतं ते सगळं घेऊन टाकलं आणि आमच्याच भूमीमध्ये आम्हालाच पराधीन करून टाकलं. आणि आज खऱ्या अर्थानं जितकी पण आक्रमणं झाली, जितक्या पण काही गोष्टी घडल्या, त्यामधून आपल्याला हेच प्रकर्षानं जाणवतं. आज अनेकांनी आपल्या देशात काय आहे किंवा आपण इतके मागास कसं काय असं सांगितलं, पण मला असं वाटतं भौतिकदृष्ट्या मापन करून आणि वेगवेगळे सर्वे आणि आकडेवाऱ्या सांगून भारताचं मागासलेपण तुम्ही सिद्ध करू शकत नाही, कारण की मुळामध्ये भारत हा चरित्रवान लोकांचा देश आहे. म्हणजे आज आमच्याकडे आम्ही जगात एकमेव आहोत की जे देशाचं उद्बोधन करत असताना भारत माता असं म्हणतो, कारण की आमच्याकडे खऱ्या अर्थानं आमच्या भावभावना आणि संवेदनांना खरं महत्त्व आहे. मग तुमच्या भौतिक आशावादाच्या गोष्टी आम्हाला तितक्या फारशा कळत नसतील, पण ज्यावेळी भारत म्हणून आम्ही एकसंघ विचार करायला लागतो ना, तेव्हा जातीपाती विरहित समाजाचं चित्र आम्ही आज डोळ्यासमोर ठेवतो. म्हणजे अनेकांनी आजच्या देखील या गोष्टींचा उल्लेख केला, पण मला असं वाटतं की घनाचे घाव पडत असतात, चिरा पडत असतात, पण पाण्यावर तुम्ही किती जरी लाठी मारली तरी पाणी कधीही दुभंगत नाही. तेच या भारताचं आहे.